नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वटसावित्रीचा उपवास, पूजा कशी करावी, साहित्य काय, सुवासीन स्त्रियांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, अशा प्रकारे वटसावित्रीचे महत्त्व सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. वटसावित्रीचे व्रत पाळण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी असणार आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदत असते. पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते. हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 10 जून 2025 रोजी 11:35 सुरू होईल आणि 11 जून 2025 या रोजी दुपारी 1:13 समाप्त होईल. यामुळे वटपौर्णिमा व्रत 10 जून 2025 या दिवशी ठेवले जाईल, परंतु स्नान, दान आणि समापन विधी 11 जून रोजी केली जाईल. वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी पहिला मुहूर्त सकाळी 11:55 ते 12:51 या शुभमुहूर्तावर आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकता. दुसरा शुभमुहूर्त दुपारी 2:05 ते 3:20 या शुभमुहूर्तावर आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकता. तर मैत्रिणींनो, शुभ मुहूर्तावर केलेली पूजा आपणास फळत असते, म्हणून शुभ मुहूर्तावर वडाच्या झाडाची पूजा करून अखंड सौभाग्याची प्राप्ती करून घ्यावी. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. ह्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. त्याचबरोबर वटसावित्रीच्या फांद्या हे सावित्रीचे रूप समजले जाते. याशिवाय देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यामध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे.
या दिवशी सुवासीन महिला वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. वटसावित्रीच्या पूजेचे महत्त्व आणि नियम पाहूयात. वटसावित्रीच्या उपासनेसाठी साहित्याची व्यवस्था अगोदरच ठेवावी. उपासाच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही. उपवासासाठी सुवासीन महिलांनी स्वतःचे श्रृंगार आणि सुहाग साहित्य खरेदी करावे, कारण हा उपवास फक्त अखंड सौभाग्यासाठी ठेवला जातो. उपवासाच्या दिवशी याच गोष्टीचा वापर केला पाहिजे. वटसावित्री व्रतामध्ये भिजलेले हरभरे खाऊन उपवास सोडला जातो. या दिवशी वटवृक्षाची पूजा करायची असते. कच्चे सूत 7, 11, 21, 51 किंवा 108 वेळा वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. पांढरा दोरा गुंडाळावा. तर मैत्रिणींनो, वटसावित्रीच्या दिवशी वडाला समसंख्येत म्हणजे 2, 4, 6, 8, 10, 12 अशा प्रकारे समसंख्येत फेऱ्या मारू नये. तर विषम संख्येत 11, 21, 51, 108 अशा प्रकारे फेऱ्या मारावे. यामुळे आपणास लाभ मिळतो. असे केल्याने आपणास अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. पूजेच्या वेळी वटसावित्री व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा ऐकून व्रताचे महत्त्व कळते. यावेळी महिलांनी कपड्यामध्ये आणि मेकअपच्या वस्तूमध्ये लाल रंगाचा वापर केला पाहिजे. लाल रंग हे सुवासिनीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी काळ्या, पांढऱ्या किंवा निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी वापरू नका. असं करणं नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळ्या, पांढऱ्या, त्याचबरोबर काळी, पांढरी, अगदी निळी साडी नेसू नये. या दिवशी या रंगीत वस्तूंचा वापर टाळला पाहिजे. आपण हे व्रत अखंड सौभाग्यासाठी ठेवत असतो, तर या दिवशी संयमाने वागावे. जोडीदाराशी वाद टाळावा. या दिवशी खोटे बोलू नये. मनात कोणाबद्दलही द्वेष आणि वैराची भावना ठेवू नये. तर मंडळी, आपण या व्हिडिओत वटसावित्री दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, वटसावित्रीचा मुहूर्त आणि महत्त्व, कथा सुद्धा ऐकलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.